amaravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील vidharbh महसूल सेवक संघटनेतर्फे आपल्या विविध मागण्यांसाठी एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं.
महसूल सेवक हे महसूल विभागातील अत्यंत महत्त्वाचे घटक असून शासकीय योजना गाव पातळीपर्यंत पोहोचवण्यात त्यांचं योगदान मोठं आहे. तरीसुद्धा त्यांना अद्याप शासनाच्या वर्गीकृत सेवा सुविधांचा लाभ देण्यात आला नाही, ज्यामुळे कोतवालांना अन्याय सहन करावा लागतोय. त्यामुळे कोतवाल पदास चतुर्थ श्रेणी दर्जा देण्यात यावा अशी जोरदार मागणी करण्यात आली. मागण्या मान्य न झाल्यास 12 सप्टेंबरपासून महसूल मंत्री यांच्या कार्यक्षेत्रात बेमुदत काम बंद, धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला.
आमच्या संघटनेची मागणी आहे, चतुर्थ श्रेणी दर्जा आम्हाला मिळाला पाहिजे. गेल्या 60 वर्षापासून आम्ही शासनाला मागणी करत आहे. महसूलचे कोणतेही काम असो, आम्ही महसूलचे कर्मचारी म्हणून आम्हाला या, परंतु आजपर्यंत आम्हाला शासनाने महसुली कर्मचारी दर्जा दिलेला नाही. ती आमची रास्त मागणी जर मान्य केली नाही तर उद्यापासून आम्ही महसूल मंत्री यांच्या घरासमोर बेमुदत कामबंद आंदोलन करणार.